मूर्तिजापूर तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून मानसिक त्रास दिल्याप्रकरणी एका सत्तावीस वर्षीय तरुणाविरुद्ध बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा pocso आणि भारतीय दंडविधान संहिता बी एन एस दोन हजार तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पीडित मुलगी ही पंधरा वर्षाची असून तब्बल दीड वर्षापासून तिला त्रास दिला जात असल्याचे उघडकीस आले आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जानेवारी दोन हजार तेवीस पासून नऊ जून दोन हजार पंचवीस पर्यंत पीडित मुलीचा पाठलाग करण्यात येत होता. संशयित आरोपी शुभम विजय बोडे वय सत्तावीस वर्ष याने मुलीला मानसिक त्रास देत तिला धमक्याही दिल्या. पीडितेने त्रासाला विरोध केला असता तिच्या पालकांवर खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली गेली होती. अखेर चौदा जून रोजी दुपारी तीनच्या सुमारास मूर्तिजापूर पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक दोनशे नव्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत कलम अठ्ठ्याहत्तर, तीनशे एकावन्न दोन बी एन एस दोन हजार तेवीस व pocso कलम बारानुसार गुन्हा नोंदवण्यात आला. या प्रकरणाचा तपास ए एस I Santosh Ambilwade करीत असून पोलीस निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सदर कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी अनमोल मित्तल तसेच अकोला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहे. पोलिसांनी या गंभीर प्रकरणाची तात्काळ दखल घेतली असून पुढील तपास वेगाने सुरू आहे. गावामध्ये मुलीविरोधातील अशा प्रकारच्या घटनांमुळे पालकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. पीडित कुटुंबाला संरक्षण मिळावे अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.